आत्मा नमस्ते.
नमस्ते मॅडम.
बोला पद्मा, तुमचा परिचय.
अ, मी माझं नाव पद्मा अ, सागर यादव. मी पुण्यातून बोलतेय. अ, रेकी क्लासशी जोडण्याचं कारण म्हणजे मला रेकी म्हणजे काही माहितीच नव्हतं, पण अ, सततचे निगेटिव्ह विचार, काही गोष्टींच्या मुळे मनामध्ये खूप निगेटिव्ह विचार यायचे, त्यामुळेच मी ह्या रेकीशी जुडली गेली आणि स्वामींनीच मला हा मार्ग दिला, कारण की मी सतत त्याच त्याच टेन्शनमध्ये तेच तेच विचार करत बसायची आणि अचानक युट्यूब वरती मी बघत असताना मला मॅडमांचा व्हिडिओ आला आणि मी तो व्हिडिओ बघितल्यानंतर त्याच्यामध्ये मॅडमांचे बोलण्याची ती आवाज ते कुठेतरी माझ्या मनाला भावल्यासारखं झालं. आणि ह्याच्या आधी मी भरपूर माझ्या डोक्यातून वाईट विचार जाण्यासाठी मी भरपूर काही केलं होतं, पण त्याच्यातून मला इतकं असं काहीच असं हे वाटत नव्हतं. आणि मग मी मिस्टरांना म्हटलं की मला हा क्लास जॉईन करायचा आहे. मिस्टर तयार नव्हते, पण मी त्यांना म्हटलं काहीही करा पण मला हा क्लास करायचाच आहे. ते मॅडमांचे शब्द, सुरुवातीचा आवाज म्हणजे त्यांचा आत्मा नमस्ते, तो कुठेतरी मनाला असा भारावून नेत होता. त्याच्यामुळे मी ह्या क्लासशी जुडले गेले आणि रेकी म्हणजे काही माहितीच नव्हतं. आणि ह्याच्यामध्ये जेव्हा क्लासमध्ये आले तेव्हा मॅडमांनी म्हणजे क्लास जॉईन केल्यानंतर लगेच आपलेपणा किंवा मॅडमांनी समजून सांगण्याची पद्धत, आपला प्रॉब्लेम त्या व्यवस्थित हे करून घेत होत्या, हे म्हणजे पूर्णपणे आवडलं होतं. आणि ह्या क्लासमध्ये मेडिटेशन केल्यानंतर अ, म्हणजे असं मन अगदी आनंदी आणि असं आधी असं वाटायचं की कोणाचं काही ऐकायला नको, कोण काही बोलायला बोलत असेल तर ऐकून घ्यायला नको वाटत होतं, पण तो जो आनंद आहे ते आता तसं काही वाटत नाहीये. आणि आता असं वाटतं की आपल्यासोबत ऊर्जा आहे, आपण काहीतरी करू शकतो. किती जरी काही आपल्या मनात डोक्यात आलं तरी आपल्यासोबत ऊर्जा आहे. हा पॉझिटिव्हिटीपणा जो आहे तो पूर्णपणे मनामध्ये आलेला आहे. आणि ती आता आमचा पंचेचाळीस दिवसाचा प्रवास हा इतका सुंदर होता की घड्याळामध्ये बघण्याची उत्सुकता लागायची की तीन केव्हा वाजतात, तीन केव्हा, कुठे जरी बाहेर गेलं तरी मॅडमांचा चेहरा आठवायचा की क्लास आहे, क्लासला जायचंय असं. म्हणजे ते जे बॉन्डिंग असतं ते खूपच वेगळं तयार झालेलं आहे. आणि आता हे पंचेचाळीस दिवसा दिवसानंतर आता असं वाटतंय की हा क्लास संपूच नाही असं, म्हणजे असं दोन थोडे दिवस, एक चार दिवस उरले असतील तर असं वाटतंय की ते सासरहून आपल्याला म्हणजे माहेरहून निघताना जेव्हा कशी हुरहुर लागायची तशा प्रकारचं असं म्हणजे फिलिंग निर्माण झाल्यासारखं वाटतंय. आणि आता असं वाटतं की रोज आपण तीन वाजता की असं वाटायचं की आपण लांबून एकमेकासोबत जोडलेले, पण परंतु कुठेतरी आपण एकत्र आहे, एकत्रच बसलेलो आहे असं जे वाटत होतं, त्याच्यामुळे थोडं. आणि पुढचा ग्रँड मास्टरचा पण क्लास करण्याची खूप इच्छा आहे आणि तो पण मी नक्की करेन.
नक्कीच सगळेच जण येणार आहात, बिनधोक राहा. ओके, सगळेजण पुढे येणार आहात. आणि अ, तुम्ही पद्मा सकाळच्या बॅचला होत्या ना, मग दुपारी आल्या?
हो, मी सकाळच्या बॅचला होती, तर सकाळच्या बॅचचं थोडंसं हे झालं होतं. आणि फीजच्या बाबतीत पण म्हटलं तर मॅडम कधीच असं फीज हे करा ते करा काहीच नाही. थोडासा माझा प्रॉब्लेम होता, मॅडमनी मला पर्सनली मेसेज टाकला आणि मला म्हटलं तुमचा काय प्रॉब्लेम असेल तो सांगा. मी बँकिंगचा थोडासा इश्यू होता सांगितलं आणि दुपारची बॅच मी ऍडजस्ट करून मॅडमांच्याकडून घेतली होती. तर तसंही काही असं मॅडमांचं हे नाहीये.
असं सांगू नका, मग सगळे ऍडजस्ट करायला लावतील नवीन येणारे सदस्य. <laughs>
नाही नाही, जे आहे ते खरं आहे. कारण की दुसरीकडे आपण एक वेळा विचार केला तर पहिले म्हणजे आपलं जे फीज आहे ह्या गोष्टीविषयी बोलतात, पण तसं मॅडमांचं अजिबात नाहीये की हे मी पर्सनली जे माझ्या बाबतीत खरंच आहे ते मी सांगते.
हे सगळं आपण का करू शकतो माहिती आहे का पद्मा? अं, कारण कुठेतरी असं वाटते की आज जे लोक आपल्या इन्स्टिट्यूट सोबत जुडले खरंच पुढे आले पाहिजे. त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही प्रश्न आहेत ते मिटले पाहिजे, ते आतून वाटतं. आणि त्या भावनेमधून मग तुम्ही कोणी, कारण शेवटी एक आठवडाभर का असे ना पहिल्या डिग्रीला किंवा काही आपलं बॉन्डिंग होतं, विश्वास होतो ना.
खरंच. आणि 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 असं आहे की मॅडम म्हणजे डायरेक्ट दुसरीकडे कसं असं कॉलिंग वगैरे करून बोलू देत नाहीत, पण मॅडम आपल्याला असतात की तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कॉल करून बोलू शकता आणि कॉलवर पण आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणि व्यवस्थितच समजून सांगतात. हा माझा खरंच पर्सनल अनुभव सांगते मी की खरंच आणि खूप छान वाटतंय, खूप सुंदर वाटतंय खरं. आता हे चार दिवस राहिलेत पण असं वाटतंय की नको, म्हणजे लवकर संपायला नको आपला प्रवास, असं वाटत होतं.
हा प्रवास कधीच संपणारा नाही आहे. तुम्हाला जोपर्यंत वाटते तोपर्यंत तुम्ही रात्री आठ वाजताच्या बॅचला रिपीटला बसू शकता. ओके, फक्त तिथे तुम्हाला शेअरिंग नाही आहे, कधी कधी गप्पा करता येतात सगळ्यांना एकमेकांशी, काळजी करू नका. ओके, सकाळी पाच वाजता दररोज आपण भेटतोच आहे. असं काही क्लास संपले, मी काय म्हणते फक्त हा हा वेळ संपला आहे तीन वाजताचा, पण मग आपण काही परिवार म्हणून थोडी नाहीये. आपल्या क्लासची नेहमी लक्षात ठेवा, सुरुवातीची वेळ दिलेली असते पण शेवटची तारीख किती आहे हे कधीच दिलेली नाहीये. तुम्ही पाहिलं का?
हो.
स्टार्टिंग डेट लिहिलेली आहे प्रत्येक ठिकाणी, पण लास्ट डेट कधीच लिहिली नाही आणि ती लिहिल्या जाणार नाही.
हो.
कारण हा परिवार आहे, आपण परिवारासोबत जुडलो आहे आणि परिवार कधी थांबत नसते, परिवाराची लिमिट नसते. जोपर्यंत तुम्हाला वाटते तोपर्यंत तुम्ही जुडलेले राहू शकता. इव्हन तुम्ही तरी सोडसाल, तुमच्या एका लेवल नंतर तुम्ही लोकांना ऍज अ ग्रँडमास्टर झाले की तुम्ही काहीही असा, तुम्ही हाऊसवाईफ असा किंवा काही असा, तुम्ही खूप बिझी होता.
मी नेहमी सगळ्यांना म्हणत असते, आता तुम्ही ऊर्जेसोबत जोडले ना, आता पटापट जे काय आहे ते करून घ्या, कारण पुढच्या वेळ पुढच्या आयुष्यामध्ये तुम्ही एवढे बिझी असणार की तुम्हाला वेळ मिळणार नाही पुन्हा कोर्स करण्यासाठी. आणि जुन्या लोकांचा हाच अनुभव आहे. मॅम तुम्ही म्हणत होत्या ना, तेच खरं होतं. आता वेळ नाही आहे की ते वि- प्रयत्न करतात की आपल्याला एखाद्या सेशन मॅमचं अटेंड करायचं आहे, पण ते नाही करू शकत, कारण ते बिझी झाले. जेव्हा तुम्ही ऊर्जेसोबत जुळता तेव्हा तुमची मनी एनर्जी वाढत असते, आर्थिकता वाढते. आणि आर्थिकता केव्हा येईल? तुम्हाला बिझी ठेवेल तेव्हाच येईल. हो ना? तुमची कामं वाढतील, तुमचं शेड्यूल बिझी होणार.
आणि सकाळी आणि आणि दिवसभरामध्ये म्हणजे सकाळपासून जरी काही डोक्यात असलं आणि म्हणजे क्लास हा दुपारचा झाला की तिथून पुढे इतकं फ्रेश वाटतं की म्हणजे भरपूर.
हं.
माझा झोपेचा सुद्धा प्रॉब्लेम होता, तो सुद्धा पूर्णपणे कमी झालेला आहे. म्हणजे व्यवस्थित आणि शांत झोप लागते आता.
अरे काय प्रॉब्लेम होते तुमचे रेकीला यायच्या अगोदर?
रेकीला यायच्या अगोदर मी आधीच तुम्हाला म्हणजे सांगितलं होतं की मैत्रिणींच्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्यानंतर माझ्या डोक्यामध्ये म्हणजे वाईट वाईट विचारच यायचे, निगेटिव्ह विचार यायचे, तेच तेच विचार करून असं पूर्ण असं धडधड घाबरल्यासारखं, म्हणजे असं अचानक त्या सगळ्या गोष्टी आठवायला लागल्या तर असं घाम म्हणजे खूप घाम यायचा, घाबरल्यासारखं व्हायचं. आता पूर्ण म्हणजे ते कमीच झाले.
खूप छान.
भीती म्हणजे भीती निघून गेलेली.
येस. आणि हा पर्सनल विषय इतरांना सुद्धा माहिती नव्हता. तर एवढं लक्षात घ्या की पद्मा आल्या होत्या तेव्हा खूप टेन्शन मध्ये होत्या की पुन्हा तोच तोच विचार यायचा. दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये एखादी घटना घडली आणि ते लोक आपल्या जवळचे असले की मुळात साहजिक आहे ना, आपल्याला त्यांचा अं, त्या गोष्टीमुळे सदमा पोहोचतोच थोडासा. ओके. पण मग ती घटना माझ्यासोबत होईल का, ही खूप चिंता, नकारात्मक ऊर्जा अनेक वेळा महिलांमध्ये विशेष येते, कारण त्या विषयावर आपली चर्चा खूप झालेली असते. तर त्या परिस्थितीमधून असं जरी काही कोणी असेल तर मी युट्यूबला व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्या सदस्यांना पण सांगू इच्छिते की खरोखर ऊर्जेमध्ये ती ताकद आहे की तो बॅक ट्रॉमा काढून टाकण्याची ती ताकद आहे ऊर्जेमध्ये. अ, एखाद्या अ, भीतीचे जे निर्माण झालेले आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जे स्पंदन निर्माण झालेले आहेत ते वारंवार आपल्याला पुन्हा पुन्हा येतात, पुन्हा पुन्हा येतात आणि ते आपलं जगणं हैराण करून टाकतात. वास्तविक पाहता त्या गोष्टीचा काहीच अर्थ नसतो. हो ना, दोनच उदाहरणं इथं आहेत.
खरोखर आहे मॅडम. आणि ती गोष्ट हो आणि ती गोष्ट म्हणजे तुम्हाला असं आपण सतत सतत पण एखाद्याला सांगू शकत नाही, पण जेव्हा तुम्हाला सांगितलं आणि त्याच्यानंतर जे त्याच्यामध्ये बदल होत गेले ते खरंच म्हणजे एकदमच भारी.
दोन उदाहरणं हं, हं.
माझ्याकडे म्हणजे शब्दच नाहीयेत आणि अजून खूप काही बोलण्यासारखं आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे सगळ्यांनी म्हणजे वाटतं की आपण, मी अक्षरशः एन्झायटीच्या टॅबलेट सुद्धा घेतल्या होत्या, त्यांनी सुद्धा मला झोप लागत नव्हती, त्या आपल्या मेडिटेशननी मला झोप लागायला लागली.
खरंच आहे. हे खरंच आहे. मला माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा एक वेळ असा वेळ होता की मी चार गोळ्या घ्यायची, सकाळ, दुपार, रात्री, अधिक रात्री. पण ना कधी मला कोणी पाहिलं तर मी बसलेली असायची. रात्री जरी दोन वाजता कोणी घरी उठले ना तर सर मला टेन्शन खूप होतं. त्या टेन्शनमुळे मी ध्यान करतच बसलेली असायची, पर्याय नसायचा. पण त्या मेडिटेशननी, त्या ध्यानाने मला त्यामधून पूर्णपणे बाहेर काढलं. कारण आपल्या आयुष्यामध्ये कधी कधी एखादी घटना अशी होती की त्याचा खूप जास्त परिणाम होतो. पण म- पद्माच्या आयुष्यामध्ये तर झालीच नाही, पद्माने दुसऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात झालेल्या घटनेचा परिणाम करून घेतला होता. होतं असं. ओके, आपण भावनिकदृष्ट्या जुडलेलं असलं एखाद्या व्यक्तीसोबत की होतं असं. पण नक्कीच यामधून सुद्धा ती भीती अ, किंवा एखादी झालेली जुनी घटना, एखादा अपघात किंवा अधिक काही यामधून सहजपणे बाहेर निघण्याची क्षमता ऊर्जेमध्ये आहे. विजयाने हातवर केलेला आहे. अ, तर त्या अगोदर विजयाला बोलायची संधी देते, विजया माईक सुरू करतील. त्या अगोदर मी असं म्हणते की इथंच आपल्या सगळ्यांना दोन उदाहरणं सापडले आहेत. काय, एक पद्मा होत्या ज्या रेकीसोबत तेव्हा जुडलेल्या नव्हत्या, तेव्हा त्यांनी मैत्रिणीच्या आयुष्यात झालेल्या घटनेचा स्वतःच्या मनावर खूप जास्त परिणाम केला. ओके, एक स्वाती आहेत की एवढी मोठी घटना होऊन सुद्धा दुसऱ्या दिवशीपासून स्वतःला स्थिर केलं, कुटुंबाचा आधार झाल्या, कारण ह्या तेव्हा ऊर्जेसोबत जुडलेल्या होत्या. फरक आहे ऊर्जेसोबत जुडल्याचा आणि नसल्याचा. ओके, दुस म्हणजे ना आपल्या आयुष्याला आपण कसं वळण द्यावं, किती निगेटिव्हिटी द्यावी. रुग्णाला जेव्हा आपण निगेटिव्हिटी देतो तेव्हा रुग्ण अधिक खाली खाली घसरत जातो, त्याला ती एनर्जी मिळत नाही. कुठेतरी त्या पॉझिटिव्ह एनर्जीनी रुग्ण सुद्धा तिकडे व्हायब्रेशन त्याला चांगले जातात. ओके, त्या त्यांच्या आयुष्यात एक शब्द निगेटिव्ह बोलल्या नाही. ते आमचं पहिल्या दिवसचं संभाषण जे झालं संध्याकाळचं, त्यांना ग्रुपला फोटो टाकायला सांगितला, त्यानंतर दुसऱ्या दिवसपासून मला स्वाती निगेटिव्ह बोलताना एकदाही दिसल्या नाही. Thank you त्या युनिव्हर्सला, ही ताकद त्यांच्यामध्ये आणली आहे ना.
हो मॅडम.
म्हणजे एकमेकांपासून आपल्याला आदर्श घ्यायला हवा. ओके, आणि पद्माकडूनही आदर्श घ्या की हो ठीक आहे, आयुष्यामध्ये होतात अशा घटना, कारण मार्गदर्शन नसतं प्रॉपर, पण स्वतःला बाहेर काढता येतं. काहीच नाहीये, फक्त मेडिटेशन करावं लागतं. विजयाताई काय बोलायचं सांगा.
<clears throat> नाही, मी माझा झोपेचा प्रॉब्लेम आहे ना, तर अजून सॉल्व्ह झालेला नाही. तर मी ह्यांचं ऐकून आता अ, म्हणजे <laughs> मेडिटेशनवर भर देईन आणि ट्राय करेन असं मला सांगायचं.
नक्कीच. हा, शंभर टक्के तुमचा झोपेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आणि तुमचा झोपेचा प्रॉब्लेम त्या प्रमाणामध्ये आपल्याला जेवढा रिझल्ट पाहिजे तो आज सध्या का नाही आहे?
हो.
लाईव्ह सेशन आहे तरी मी सांगते आहे, कारण कुठेतरी तुमचं मेडिटेशन खूप कमी पडतं आहे आणि तुम्ही ती गोष्ट धरून बसले आहात.
ओके. तुमच्या एक आहे, मी अभ्यास केला त्या सगळ्या गोष्टींवर. आपल्या आपल्याला मुलाधार चक्राचं मेडिटेशन, थर्ड डिग्रीचं मेडिटेशनवर खूप भर भर द्यायचा आहे. कुठेतरी तो बेस पक्का झाला की आपल्यामध्ये स्थिरत्व येईल.
बरं.
आपण ना पूर्ण ते गोष्टी एक्सेप्ट करत नाही. आपण मधून गोष्ट एखादी, जसं आता मी बोलत असताना तुमची होतो ना बऱ्याच वेळा विजयाकडून मधून दुसरा विषय किंवा मधून गोष्ट तोडल्या जातं. त्याचं कारण काय आहे की तो एक चपळपणा, त्या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये आलेल्या आहेत.
हं.
ते मुलाधार ओव्हर ऍक्टिव्ह झालेला आहे आणि ते तुमचा प्रॉब्लेम थर्ड डिग्रीमध्ये सॉल्व्ह होणार.
हां.
ओके.
हं.
जे आताचं मेडिटेशन सुरू आहे ना ते, हा त्यामध्ये ते सॉल्व्ह होणार हंड्रेड पर्सेंट.
त्यात होईल. हं. बरं.
खरंच एन्झायटीच्या मी एन्झायटीच्या टॅबलेट घेत होती. डॉक्टरांनी मला फक्त अर्धी घ्यायला सांगितली होती, पण मी दोन टॅबलेट घेऊन सुद्धा मला झोप येत नव्हती. मी म्हणजे मिस्टरांना न समजता सुद्धा त्या दोन टॅबलेट घ्यायची आणि डोकं वगैरे इतकं जड व्हायचं, अंगात जडत्वपणा, बधीरपणा म्हणजे खूपच आला होता. पण मेडिटेशन इतकं फ्रेश वाटतंय की रात्री जरी अचानक जाग आली तरी परत मी आहे तशी गाढ झोपी जाते, जसं आधी होतं तसं.
खूप सुंदर, खूप छान.
हं.
आणि ते आता परत केव्हाच येणार नाही, बिनधोक राहा.
हां. हां, तेच मला जरासं म्हणजे ते थोडंसं आणि कमी झालं ना, त्यामुळे ते शारीरिक सगळे प्रॉब्लेम होतात ना, मग मानेचा वगैरे वाढत जातो.
ओके. नक्कीच. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. तुम्ही त्यामधून बाहेर निघणार आहात. बिनधोक राहा. ओके. ऊर्जा मदत करणार आहे. आपल्याला गरज आहे आपलं मेडिटेशन वाढवण्याची. ज्यांचं कमी मेडिटेशन झालं, ठीक आहे, विजयाच्या बाबतीमध्ये प्रश्न खूप वेगळाच होता, तर त्या प्रश्नाला थोडासा वेळ लागू शकतो, काही गोष्टीला वेळ लागू शकतो. हो ना विजया, विनया, विनया,
हो.
बरोबर ना? हा, नक्कीच वेळ लागू
<laughs>
काही गोष्टींना वेळ लागू शकतो, पण चांगलं आणि चांगलंच होणार.
शकतो.
म्हणजे आपण
हां.
येस.
जो विचार वगैरे करतो त्या सगळ्या गोष्टी म्हणजे जी पॉझिटिव्हिटी आहे, किती जरी आता निगेटिव्ह काही आलं ना तरी वाटतं की माझ्यासोबत ऊर्जा आहेत, मॅडम आहेत, त्यामुळे जे होईल ते चांगलंच होणार. हा एक जो हे आहे ते म्हणजे खूप आलेली आहे पॉझिटिव्हिटी.
मनी मेडिटेशन केला पद्मा तुम्ही?
हो, केलं होतं मॅडम. तर अ, मिस्टरांच्या बिझनेसमध्ये पण म्हणजे चांगली ग्रोथ झालेली आहे. आणि आत- म्हणजे थोडेफार पैसे अनेकांच्याकडे थोडेफार अडकून होते, ते पण म्हणजे हळूहळू करून का असेना पण मिळत आहेत.
बहुत बढिया.
आणि बिझनेसमध्ये पण बिझनेसमध्ये पण भरपूर ग्रोथ झालेला आहे.
नक्कीच.
आता म्हणजे थोडासा मंदीचा काळ चालू असल्यामुळं भरपूर ठिकाणी म्हणजे कामाचा थोडासा म्हणजे हे कमीच आहे. पण तसं म्हणजे मिस्टर माझे परवाच बोलले की तसं आपलं म्हणजे खूप चांगलं आहे, असे बोलत होते.
की बाबा मार्केटच्या तुलनेमध्ये आपण फायद्यातच किंवा आपण बॅलन्समध्ये आहोत. हो ना?
हो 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 हो.
खूप सुंदर. ऊर्जेसोबत जुडल्यानंतर तुमचं नुकसान होत नाही. ओके. Thank you Padma, खूप धन्यवाद. काही बोलायचं पद्मा अधिक?
खूप आहे मॅडम बोलण्यासारखं, अ, पण अ, <laughs> खूप आहे
हे बघा, मी सगळ्यांना एक सांगते, अगदी आपल्या पर्सनल जे विषय असतात ते नाही शेअर करायचे, कारण लाईव्ह सेशन असतात. ओके, नक्कीच लव्ह बॉन्डिंग छान झालेलं आहे, रिलेशन मस्त मस्त व्हायला लागलेले आहेत, ह्या गोष्टी आहेतच.
हो हो
आहे ना? हा, त्यात प्रश्नच नाही.
आहे. हो हो.
सुंदर दिसायला लागलं.
<laughs>
हो की नाही?
हो हो.
हा,
सकाळ म्हणजे आधी कसं तो असं कंटाळा, दुपारची झोप आपल्या ह्या सेशनमुळे तरी दुपारची झोप पूर्णपणे निघून गेलेली आहे. आणि सकाळी लवकर उठल्यानंतर पण म्हणजे अगदी दिवसभर फ्रेशपणा वाटतो, काहीच नाही वाटत.
खूप छान, मस्त, टवटवीत, अगदी काय म्हणूया, मोगऱ्याच्या गुलाबाच्या फुलासारख्या तुम्ही आता एक एक दिवस, प्रत्येक दिवसेंदिवस पद्मा अधिक सुंदर अधिक सुंदर होत आहेत, आहे ना? <laughs> हे खरंच आहे, कारण अ, मनापासून एक्सेप्ट करा ऊर्जा, तुम्हाला प्रत्येक दिवसाला स्वतःमध्ये बदल जाणवेल. खूप धन्यवाद पद्मा, खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
Thank you madam.